साहेब, उपस्थित सर्व ग्रामस्थ, नागरिक बंधूंनो, माझ्या सर्व माता भगिनी बसलेल्या त्या बाजूला, त्या सर्व माता भगिनींना सर्वांना मी नमस्कार करतो. लोकसभेची निवडणूक चालू आहे, अनेक प्रचार अपप्रचार होत आहेत. माझा दावा आहे, आपल्याला निवडणूक विकासावर चर्चा करायची आहे का अशीच निवडणूक लढवायची, टीका टिप्पणी करून लढवायची? विकासावर करायचे असं मला वाटतंय. या तालुक्याच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, औराद गाव तसं म्हणजे खूप म्हणजे हुशार गाव आहे, म्हणजे औराद गाव तसं काही अडाणी नाही, सगळं समजतंय. माझी विनंती आहे आपल्याला, दोन हजार चौदाच्या अगोदरची या तालुक्याची परिस्थिती आणि दोन हजार चौदाच्या नंतरच्या परिस्थितीचं आपण सर्वांनी चिंतन करावं असं माझं आणि आपल्या सत्सग विवेकबुद्धीला स्मरावं की काय केलं पाहिजे. आमचा हा तालुका, आमचा हा जिल्हा, आमचा हे राज्य, आमचा हे देश कुणाच्या हातात दिला पाहिजे, कुणाच्या नेतृत्वाखाली हा देश चालला पाहिजे. मला असं वाटतंय सक्षम नेतृत्व कोण आहे आपल्याला? मोदीच आहे. आणि मोदीला आम्हाला निवडून द्यायचंय, मोदीला या देशाचं पंतप्रधान आम्हाला करायचंय. करायचंय ना? माझ्या माता भगिनीला विचारतो, करायचंय ना? मग मला असं वाटतं की माननीय मोदी साहेबांना जर आम्हाला पंतप्रधान करायचंय तर या जिल्ह्याचा सोलापूर लोकसभेचा मतदारसंघातला हा खासदार प्रचंड मताने आपण तिथे पाठवला पाहिजे. सुदैवानं सुदैवानं एक तरुण तडफदार आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. आता बिराजदार साहेबांनी सांगितलं उसाचा विषय नाही, त्यांच्या आई वडिलांनी तोडणी कामगार केलेले आहे, त्यांनी स्वतः कष्ट केलेलं आहे, स्वतः उच्च शिक्षित इंजिनियर आहे. मला असं वाटतं की विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघाची चांगली बाजू मांडायची. आमच्या या तालुक्याचा, आमच्या या विधानसभेचा, आमचा लोकसभेचा आम्हाला आवाज दिल्लीमध्ये पाठवत आहे. दिल्लीमधून आवाज उठवण्यापेक्षा दिल्लीच्या लोकांच्याकडून आपली कामं जर आपल्याला करायची असतील, असा एक तरुण तडफदार आपल्याला लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवावा लागेल. त्याला जाण आहे, त्याच्यावरती संस्कार आहे. आम्हा भारतीय जनता पक्षाचे एक संस्कार आम्हाला दिले, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आम्हाला संस्कार दिले की आम्ही निवडणुकीच्या काळापर्यंत आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडावी, आम्ही स्वतःची भूमिका मांडावी, काय काम करणार हे समाजाला सांगा. आणि आम्ही आश्वासन दिलं असं, आम्ही ते आश्वासन पूर्तता करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
त्या निवडणुकीच्या काळात टीका टिप्पणी नक्की केली पाहिजे, पण निवडणूक झाल्यानंतर आपल्या आपल्या तोंड मुखातून असा कधीही शब्द येता कामा नये की तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही, आम्ही तुमचा विकास करणार, तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही, तुम्ही आम्हाला निधी मागू नका, असं कधीही आमच्या तोंडातून येणार. आणि मला असं वाटतं की आजपर्यंत आम्ही हे सगळं भोगलंय. तुम्ही दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ आठवा, मी बऱ्याच ठिकाणी जातो, सगळ्या म्हणतात आम्हाला कधी निधीच मिळाला नाही. का? तर आम्ही जरा भाजपच्या विचाराचे असल्यामुळं आमच्या तिकडे निधी मिळत नव्हता. मी म्हणले मिळालाय कुठे मला जरा सांगा. इकडच्याला तिकडं सांगायचं, तिकडच्याला इकडं सांगायचं, आणि असं करून आमच्या या तालुक्याची वाट लागली. मला असं वाटतं की ही चांगली दिशा आपल्याला मिळाली. केंद्रामध्ये सत्ता शंभर टक्के शंभर टक्के पंतप्रधान मोदी साहेब होणार आहे. ही काळ्या दगडाची पांढरी आता करत असताना आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी कसा असावा, त्या मोदी साहेबांच्याकडून आम्हाला कामं करून घ्यायची, अनेक मंत्र्याकडून आम्हाला कामं करून घ्यायची, तर एक तरुण तडफदार अभ्यासू नेतृत्व असलेला अभ्यासू कार्यकर्ता आपल्याला आपला प्रतिनिधी पाठवायचा आणि एक चांगला माणूस आपल्यासाठी मिळालेला आहे. हे आपलं भाग्य आहे खरं. आणि म्हणून मला या निमित्तानं फारसं मी चर्चा करत नाही, कारण वरुणराजाचे परत धारा वाढत चाललेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आम्हाला आमच्या गाव औराद या परिसराच्या विकासासाठी, आम्हाला आमच्या तालुक्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी हात जोडून विनंती करतो. आणि आता जे सांगितलेलं आहे त्याच्या अगोदर मी आमचे संदीपजी असतील, आमचे शशिकांतजी असतील, आमचे गडदे साहेब असतील आणि पाटील साहेब, माझे चौघांना विनंती, हे चौघ तुमच्या भरोशावर काम करतायत. ही चारही मंडळी, तरुण मंडळी ही तुमच्या भल्यासाठी काम करतायत, या शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरासाठी काम करतायत. तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं पाहिजे. मला दावा आहे, माझा दावा आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं म्हणजे तुम्ही माझ्या बरोबर असल्यासारखं, माझ्या आणि त्यांच्या बरोबर आहेत म्हणजे राम सातपुते आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार उमेदवार त्यांच्या बरोबर असल्यासारखे, आणि त्यांच्याबरोबर आहेत म्हणजे मोदी साहेबांच्या बरोबर आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज विनंती करायला आलोय की आज तुम्ही या औराद परिसरातील सर्व नागरिकांनी माननीय मोदी साहेबांना मताच्या रूपानं आशीर्वाद देणार का? माझी मी परत एकदा आपला आभार मानतो की मताच्या रूपानं जो तुम्ही आशीर्वाद मोदी साहेबांना देणार आहे त्याची उतराई आदरणीय रामभाऊ सातपुते केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला वचन देतो. आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार आणि रामभाऊला विनंती करतो.